गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, आता ही जी टेट परीक्षा असते ना, हिला काय तुम्हाला काय असं एवढे मार्क पाहिजे आणि तेवढेच पास व्हायला पाहिजे असं काही नसतं. हे आपण मी तुम्हाला जसा व्हिडिओ पुढे जाईल तसं समजून घेतो आणि का मार्क कसे असतात. आता परीक्षेचे जी स्वरूप आहे ते माहिती आहे. संगणकीय प्रणाली म्हणजे काय होतं, जे संगणक असतं म्हणजे कॅम्प्युटरवर ही ऑनलाईन परीक्षा होते, बरोबर आहे का नाही? जे हा एक एक मुद्दा मी तुम्हाला स्पष्ट करून देणार आहे. ऑनलाईन पद्धतीने होते, निगेटिव्ह सिस्टीम नसते. जशी आता आपल्याला सी टेट असते किंवा टी ए टी असते, निगेटिव्ह सिस्टीम नसते. दोनशे प्रश्न असतात, बरोबर आहे का नाही? दोनशे प्रश्न असतात, वेळ दोन तासाचा असतो. एकशे वीस प्रश्न अभियोग्यता. अभियोग्यता म्हणजे बुद्धी, आप अभियोग्यता म्हणजे गणित वगैरे, तुमचं मराठी वगैरे याच्यावर असे प्रश्न तुम्हाला एकशे वीस मिळतात. आणि बुद्धिमत्ता ऐंशी प्रश्न म्हणजे उपयोजनात्मक असतात. उपयोजनात्मक उपयोजनात्मक म्हणजे काय, म्हणजे जसं आपण सी टेटला उपयोजनात्मक विद्यार्थ्यांच्यासाठी बेस्ट काय आहे बाबा, विद्यार्थ्यांसाठी काय उपयोगाचं आहे, विद्यार्थ्यांसाठी आपण काय वापरू शकतो, याच्यावर ऐंशी प्रश्न असतात. असे दोनशे प्रश्न तयार होतात. वयोमर्यादा, याची काय वयोमर्यादा मर्यादेची काय बारीक माहिती द्यायची गरज नाही. ओपन असतात त्याच्यासाठी चाळीस असते आणि एस टी हां S C O B C यांच्यासाठी त्रेचाळीस असते. हे झालं. आता तुम्हाला जी एक शंका आहे का सर मग एवढे मार्क पाहिजे का तेवढे मार्क पाहिजे का, आता तुम्हाला सांगतो हे असं असतं, चाळीस मार्क जरी तुम्हाला राहिले, मुद्दा लक्षात घ्या, चाळीस मार्क राहिले दोनशेपैकी चाळीस, किती म्हणतोय, दोनशेपैकी चाळीस तरी तुमचा नंबर लागून जातो. मुद्दा कळाला का? दोनशेपैकी चाळीस ते तरी तुमचा नंबर लागू जातो. मग आता आपण तर एवढेच पण डल नाही, कारण आपण काय करतोय, चांगल्या प्रकारे अभ्यास करून आलेलो आहे. सी टेट किंवा टी ए टी वगैरे या परीक्षांचा आपण अभ्यास करणार आहे. म्हणजे आपण साधारण दोनशेपैकी आपण शंभर चांगला जर अभ्यास केला तर शंभर एकशे वीसपर्यंत आपण जाऊ शकतो. शंभर आणि एकशे वीसपर्यंत जाऊ शकतो. चाळीस म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम नाही आहे, म्हणजे तुम्ही डोळे बांधून जरी करून आले ना तरी तुम्हाला चाळीस मिळणार, बरोबर आहे का नाही? म्हणजे आपण पण एवढे पण नाही, आपण काय करणार आहे, आपण अभ्यास करणारे विद्यार्थी आहोत. आपण अभ्यास करणारे विद्यार्थी आहोत म्हणजे थोडा प्रयत्न, म्हणजे ही परीक्षा म्हणजे तुमची नोकरीची परीक्षा, बरोबर आहे का नाही? आणि C T T A T म्हणजे काय असते का, ही तुमची पात्रता परीक्षा असते. म्हणजे त्याच्यावर पण तुम्ही बी अभियोग्यता न देता काही संस्थेवर तुम्ही जॉईंट होऊ शकतात. पण याच्याद्वारे काय होतं, जे तुमच्या झेडपीच्या जागा असतात, म्हणजे ही सगळ्यात जास्त अभियोग्यता फायदेशीर कोणासाठी असते, का जे झेडपीच्या जागा असतात एक ते आठसाठी, यांच्यासाठी खूप सारी फायदेशीर आहे. आणि संस्थेचं पुढे काय असतं हे मी तुम्हाला सांगेल. म्हणजे झेडपीचा कधी कधी तुम्हाला चाळीस साठ सत्तर असा पण नंबर तुमचा लागून जातो, एवढ्याच मार्कांवर लागून जातो आणि लागलेले आहेत. आणि कसं असतं, मेरिट असतं. आता उदाहरणार्थ ओ बी सीमध्ये ओ बी सी, आता ओ बी सीचं मेरिट कमी लागलं, समजा तुमचं मेरिट कमी लागलं तर तुम्हाला नव्वदचं पण लागेल, पंचे पंच्याऐंशी पण. आता एस टी असेल, ओ बी सी असेल, आता एस टी असेल, ओ बी सी असेल, आता यांचं मेरिट समजा नव्वदचं मेरिट लागलं. आता नव्वदचं विद्यार्थी कमी मिळाले, झेडपीला तुम्हाला माहिती आहे सी टी ए टी आणि टी ए टी पाहिजे. मग मेरिट कमी लागलं तेवढे विद्यार्थी मिळत नाही, मग ते मेरिट आपोआप खाली येतो. एस सी असतो, एस टी असतो, यांचं मेरिट आपोआप खाली येतं. ओ बी सीचं पण असतं, कारण तेवढे कॅन्डिडेट तुम्हाला एक ते आठसाठी काय पाहिजे, पात्र उमेदवार पाहिजे. आणि जर पात्र नसतील तर ते त्याच्यामध्ये सामील होत नाही. या प्रकारे हे असतं. आता आपण पुढच्या पेजवर जाऊया. आता बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. आता हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे बारीक सारीक सगळ्यांनी बघा. आता काय म्हटलेलं आहे, पात्रता. काय म्हटलेलं आहे, पात्रता. आता पात्रता काय असते, एक ते पाच. एक ते पाचसाठी काय असावं, डी एड असावं. बघा, डी एड असावं. एक ते पाचसाठी डी एड, बी एड अजून म्हटलेलं नाही शासनाने, कुठल्या जी आरमध्ये म्हटलेलं नाही. एक ते पाचसाठी बी एड पण घेतल्या जातील. आता बघा, जर आलं तर फायदा आहे, पण मग ते यावा यावा लागण्यासाठी काय करावं लागेल हे पण महत्त्वाचं आहे ना. कारण जरी शासनाने निर्णय दिला का आपण आता बी एडवाले पण याच्यामध्ये भरू, पण त्याच्यामध्ये काय बदल होतील हे पण मी तुम्हाला सांगतो. आता एक ते पाचचा जो वर्ग असतो, एक ते पाच म्हणजे झेड पी, पूर्णपणे शंभर टक्के जे शाळा एक ते पाचमध्ये आहेत ते झेड पीचे आहेत, बरोबर आहे का नाही. मग यासाठी काय म्हटलेलं त्यांनी, डी एड असणे आणि ते पण काय बारावी प्लस. बारावी प्लस म्हणजे काय, पूर्वी बघा, पूर्वी जे डी एड होतं ना ते दहावीच्या बेसवर पण झालेलं होतं. मग आता हे बारावीच्या बेसवर जे डी एड झालेलं होतं म्हणजे ते विद्यार्थी पाहिजे, बरोबर आहे का नाही. आणि खाली काय म्हटलेलं आहे, सी टी ए टी किंवा टी ए टी पेपर एक. बघा, सी टी ए टी किंवा टी ए टी म्हणजे तुम्ही एक तर केंद्र शासनाची परीक्षा पास असणे किंवा महाराष्ट्र शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा पास असणे आवश्यक आहे. म्हणजे काय झालं, म्हणजे पेपर एक, तो पण कोणता पास पाहिजे, पेपर एक. मग आता काय होतं माहिती आहे का, काही विद्यार्थ्यांचं डी एड झालेलं आहे, काही विद्यार्थ्यांचं डी एड झालेले पण त्यांचा पहिला पेपर पास झालेला नाही, ते दुसरा पेपर पास होऊन गेलेले आहेत. मग दुसरा पेपर पास झालेले, मग यांना उपयोग होईल का, काहींचं म्हणणं उपयोग होईल का, एक ते पाचमध्ये यांना कुठल्याही प्रकारचा उपयोग होणार नाही. ज्यांचं डी एड आहे, ज्यांचं डी एड आहे आणि त्यांना एक ते पाचमध्ये जायचं आहे, तर जर ते पेपर दोन पास असतील, एक पास नसतील, तर त्यांचा कुठल्याही प्रकारचा उपयोग होणार नाही. म्हणून जर तुम्हाला एक ते पाचमध्ये जर भरती व्हायचं असेल तर तुमचा पेपर एक पास असणं आवश्यक आहे. म्हणजे हे झालं एक ते पाचसाठी डी एड असणं, पात्रता काय डी एड असणं, तुमचा पेपर एक पास असणं, ही झाली तुमची पात्रता. आता त्याच्यानंतर सात ते आठचा जो वर्ग आहे, सात ते आठ, सात ते आठ म्हणजे सहावी ते आठवीपर्यंत जे वर्ग असतात, आता यांना काय आहे, तुमचं डी एड पण चालतं आणि बी एड पण चालतं. बघा, म्हणजे सात ते आठ आहे, याला डी एड पण चालतं आणि बी एड पण चालतं. आणि खाली काय म्हटलेलं आहे, सी टी ए टी किंवा टी ए टी पेपर कोणता पाहिजे, आता पेपर दोन पास पाहिजे. बघा, आता पेपर दोन पास पाहिजे.
आता सहा ते आठ वर्गाला काय पाहिजे, पेपर दोन पास पाहिजे. आता उदाहरणार्थ बघा, आता माझ्यावरून घ्या, इथे फायदा काय होतो माहिती आहे का? आता समजा मा माझेच काय आहेत, दोघं पेपर मी पास आहे, बरोबर आहे की नाही? दोघं पेपर मी पास आहे, एक ते पाचचा पण एक पेपर पण मी पास आहे आणि एक ते आठचा सहा ते आठचा पण पेपर मी पास आहे, म्हणजे सेकंड पण पेपर पास आहे. मग आता ह्या डी एडवाला असेल याला उपयोग काय होतो माहिती आहे का? दोघं पेपर जर पास राहिला तर म्हणजे तो इथे पण जाऊ शकतो आणि इथे पण जाऊ शकतो, म्हणजे किती झाले त्याच्याकडे, दोन मार्ग मिळाले, बरोबर आहे की नाही? म्हणजे एक ते पाचमध्ये जर त्याला मार्ग शिल्लक नाही मिळाला तर तो सहा ते आठमध्ये पण त्याचा नंबर लागू शकतो. म्हणजे काय झालं, दोन मार्ग मिळाले, बरोबर आहे की नाही? दोन मार्ग त्याला मिळाले. पण सहा ते आठ जायचं असेल, सहा ते आठ झा जायचं असेल, तुमचं डी एड असेल किंवा बी एड पण चालतं ना, कारण तुमचं बी एड असेल, पण तुम्हाला पास काय असणं आवश्यक आहे, पेपर दोन अनिवार्य आहे. हां, सहा ते आठला आणि एक ते पाचला तुम्हाला सी टेट एक ते पाचमध्ये आणि सहा ते आठमध्ये सी टेट किंवा टी ए टी पास होणं आवश्यक आहे. आणि जर तुम्ही पास नसाल, आता बघा याच्यामध्ये मेरिट का कमी लागतं अजून तुम्हाला सांगतो. आता काही विद्यार्थी काय करतात माहिती आहे का, या जे बेस आहे सहा ते आठ आणि एक ते पाच याच्यामध्ये ते सी ई टी आणि टी ए टी पात्र नाही, सी ई टी आणि टी ए टी पात्र नाही तरी काय करतात माहिती आहे का, अभियोग्यता देतात. पात्र नाही, त्यांचा पास झालेला नाही तरी ते अभियोग्यता देतात. मग आता दे देऊन द्यायला तर काय हरकत नाही, पण देतात. पण ज्या वेळा तुम्हाला जॉब लागायला तुमचा नंबर लागतो, आता उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याचा नंबर लागला आणि तो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जावंच लागतं, त्यावेळा त्याच्याकडून मागणार ना तर बाबा तुला जर सहा ते आठमध्ये किंवा एक ते पाचमध्ये भरती होते तुझं सी टी ए टीचं किंवा टी ए टीचं मार्कशीट दे, बरोबर आहे की नाही? मग हे विद्यार्थी आता समजा ज्याचं सी ए टी किंवा टी ए टी पास नाही, एक ते पाचमध्ये आणि सहा ते आठमध्ये समजा त्याला अभियोग्यताला दोनशेपैकी दोनशे मार्क आले, किती आले, दोनशेपैकी दोनशे मार्क आले, त्याचा पहिलाच नंबर समजा इथे लागला, कशाला, नियुक्तीला. हा विद्यार्थी जाईल का डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला? का जाणार नाही? कारण त्याच्याकडे पात्रते सर्टिफिकेट नाही आहे ना, ना टी ए टी ना सी ई टी, त्याच्याकडे काहीच नाही आहे. तो जाऊ शकेल का? अजिबात जाऊ शकणार नाही. म्हणजे दोनशे मार्क पाडून पण त्याचा उपयोग आहे का इथे? अजिबात उपयोग होणार नाही. म्हणून तुम्हाला एक ते पाच आणि सहा ते आठला जर तुम्ही अभियोग्यता देत असाल, तुमचं डी एड असेल किंवा बी एड असेल, तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा जर पास नसाल तर तुम्ही देऊ नका, तुम्ही देऊ नका. कारण जरी तुम्ही दिली या दोघांमध्ये परीक्षा, बरोबर आहे की नाही? मग तुम्ही म्हणाल नाही माझं बी एडच आहे, मग मी काय करेल, देऊन देतो, देऊन देतो परीक्षा, बरोबर आहे की नाही? हां, माझं डी एड आहे देऊन देतो, काय होतं द्यायला, द्यायला काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही जॉबला लागू शकत नाही. कारण काय होतं, सी ई टी त्यांनी काय म्हटलं आहे, अनिवार्य आहे. तुम्हाला ज्या वेळा डॉक्युमेंट घेऊन जातात तुम्हाला शिक्षक पात्रतेचं मार्कशीट पण पाहिजे आणि अभियोग्यतेचे मार्क पाहिजे, मग तुम्हाला लगेच जॉब मिळतो. पण तुमच्याकडे जर जे मेन आहे तेच नाही आहे तर तुम्हाला दोनशेपैकी दोनशे मार्क पडून पण उपयोग आहे का? अजिबात नाही. म्हणजे काय असेल, एक ते पाचसाठी तुम्हाला सी टी एट पाहिजे आणि सात ते आठसाठी तुम्हाला बी एड असेल किंवा डी एड असेल तुम्ही सी टी एट पाहिजे. आता बघा, आता हा झाला नऊ ते दहा आणि अकरा ते बारा याचा या विद्यार्थ्यांना मी एक मी मा खूप वेळा सांगत होतो का या विद्यार्थ्यांनी पण काय करा, सी टी एट आणि टी ई टी पास व्हा. मग आता हे विद्यार्थी मग काय म्हणत होते माहिती आहे का, का आम्हाला काय गरज आहे आता, कारण यांना अजून आवश्यक नाही आहे ना, यांना अजून आवश्यक नाही का तुम्हाला कंपल्सरी नाही आहे, कंपल्सरी अजून नाही आहे बघा, अजून नाही आहे, पण निर्णय केव्हा लागू शकतो ते सांगता येत नाही. कारण आताच मागे बघा जे अनुकंपावर जे विद्यार्थी होते, बरोबर आहे का नाही, त्यांना शासनाने एका रात्रीत नियम लावून दिला का तुम्हाला जर अनुकंपावर जागा घ्यायची असेल तर तुम्हाला पण म्हणजे तुमचा वडील त्या ठिकाणी असेल तर मग ते शिक्षक असतील तर मग ती जागा जर तुम्हाला पाहिजे ना तर मग शिक्षक पात्रता पास करून या तरच तुम्हाला ती जागा भेटेल, नाहीतर ते पदापेक्षा तुम्हाला खालच्या दर्जाचं पद मिळेल. आता बघा या इथे काय होतो तोटा माहिती आहे का, आता जे विद्यार्थ्यांना आता नऊ ते दहावाले जे आहेत ना, खूप लोकांचा गैरसमज काय आहे का आम्हाला लागणार नाही. बघा जाऊ द्या, पहिला नियम आम्हाला लागणार नाही, पण या विद्यार्थी जर सी टी एट आणि टी ए टी पास राहिले तर यांना फायदा काय होतो माहिती आहे का, म्हणजे आता उदाहरणार्थ नववी दहावीला समजा एखाद्या मॅडम आहेत, बरोबर आहे की नाही. आता आपल्याकडे आहेत काहीतरी मॅडम, शिंदे मॅडम वगैरे अशा दोन चार पाटील मॅडम वगैरे अशा दोन तीन लोक जे आपले संस्थेवर काम करताय, त्यांचा अजून ॲप्रोल वगैरे काहीच झालेला नाही. मग यांना उपयोग काय होतो माहिती आहे का, हे जर सी ई टी किंवा टी ए टी पास झाले तर मग हे काय करतात, आता यांना जर आता समजा हे यांना इकडे काम कुठे करावं लागेल नऊ ते दहालाच, बरोबर आहे का नाही, यांचं काही पी जी वगैरे हे झालेलं नसतं, मग यांना काम कुठे करावं लागेल नऊ ते दहा, म्हणजे तुमच्याकडे फक्त किती वर्ग आहेत, दोन वर्ग आहेत. आता दोन वर्गासाठी महाराष्ट्रात किती जागा निघतील हा पण एक प्रश्न असते. आणि जर हे पास झाले असते बघा, हे जर सी टी एट किंवा टी ए टी पास झाले पास झाले तर हे कुठपर्यंत येतात, सात सहा ते आठला पण येऊ येऊन जातील, म्हणजे सहा ते आठला पण येऊन लागतील, म्हणजे यांच्याकडे वर्ग वाढले का नाही, बरोबर आहे की नाही, सहावी सातवी आठवी हां, म्हणजे तुमच्याकडे पाच वर्ग मिळाले वा म्हणजे तीन वर्ग तुम्हाला एक्स्ट्रा. म्हणजे उदाहरणार्थ नऊ ते दहाच्या तुमच्याकडे समजा नऊचे नऊ ते दहाच्या अभियोग्यतेमध्ये समजा तुमचा हजार जागा मिळाल्या, आता हजार जागा, आता हजार जागामध्ये मेरिट जास्त लागेल, बरोबर आहे की नाही. आणि पण तुम्ही आठ पाच जर राहिले तर सहा ते आठकडे गेले तर समजा ह्या तुम्हाला चार हजार जागा मिळाल्या, किती जागा मिळाल्या, चार हजार जागा मिळाल्या. आता मग चार हजार म्हणजे गडीभर तुमचं पाच हजारामध्ये, मग पाच हजारामध्ये तुमचं मेरिट कमी लागेल, बरोबर आहे की नाही. हजारामध्ये मेरिट जास्त लागेल आणि पाच हजारामध्ये मेरिट कमी लागेल. म्हणजे काय होतं या विद्यार्थ्यांना काय होतं, जर तुम्ही सी टी एट आणि टी ए टी जर पास झालात तर तुम्हाला उपयोग काय होतो, तर तुम्हाला सहा ते आठकडे पण येता येतं, ज्याचं बी एड आहे, एम ए आहे, बी एस सी आहे, बी कॉम आहे. हा तुम्हाला फायदा मी एवढ्या दिवसापासून सांगत होतो, पण तरी काही विद्यार्थ्यांनी लक्षच दिलं नाही, त्यांना वाटलं नाही. आणि तुम्हाला अजून एक सगळ्यात महत्त्वाचं काय असतो, ज्याचं बी एड असतं, ग्रॅज्युएशन असतं, त्यांचा तोटा म्हणजे त्यांना पैसे तयार ठेवावे लागतात. बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, हे झालं, हे झालं आणि इथे पण, बरोबर आहे की नाही? हे तीन जे वर्ग आहेत तुम्हाला मी सांगतो, सात ते आठ, नऊ ते दहा आणि अकरा ते बारा, इथे तुम्हाला वीस लाखापेक्षा जास्त अमाऊंट चालू आहे, बरोबर आहे की नाही? वीस लाखापेक्षा जास्त अमाऊंट आहे, हे काही सांगायची गरज नाही. आपण म्हणतो पैसा लागत नाही, आणि फक्त जर तुम्हाला फ्री जॉब पाहिजे तर इथे मिळतो. एक ते पाचमध्ये जर तुम्हाला फ्री जॉब पाहिजे तर एक ते पाचमध्ये तिथेच फ्री जॉब मिळतो. पण तुम्हाला हे जे तिघं वर्ग आहेत ना, हे तिघं वर्ग याच्यासाठी तुम्हाला पैसा मोजावा लागणार. काय करावा लागणार? पैसा मोजावा लागणार. आता बघा, नऊ ते दहा म्हटलं तर याचा रेट खूप आहे, तीसपर्यंत सुद्धा गेलेला आहे, बरोबर आहे की नाही? नऊ ते दहाचा रेट तीसपर्यंत सुद्धा गेलेला आहे. म्हणजे तुम्ही सहा ते आठ झाला म्हणजे तुम्हाला रेट थोडा कमी आहे, पण तुम्ही पास राहिले सीटेट, कारण आता एक काय आपण काय म्हणत नाही पैसा, असं खूप लोकांचा पैसा लागत नाही, पैसा लागतो. संस्था काय करते, संस्था तुम्ही किती अभियोग्यतेला मार्क मिळवले, समजा एखादा विद्यार्थी अभियोग्यतेला खूप चांगले मार्क मिळवून आला आणि समजा नऊ ते दहासाठी याची नियुक्ती झाली, नियुक्ती झाली आणि मग ते संस्थेवाले काय करतात, एका पदासाठी दहा उमेदवार लागतात, मग त्याला पहिले विचारून घेतात देणार कोण जास्त, जो चांगला जास्त देईल त्याची निवड पहिले करतात, विषय संपला. आणि सांगतात आम्हाला याची मुलाखत आवडली किंवा शिकण्याची पद्धत आवडली किंवा बोलण्याची पद्धत आवडली काहीतरी, कारण शेवटचा अधिकार कुठे आहे या तिघांमध्ये? शेवटचा अधिकार कोणाला आहे? संस्थेला असतो. मग इथे म्हणजे मी काय तुमच्यावर निगेटिव्हपणा काही यावा किंवा हे सांगत नाही, पण जी वास्तव परिस्थिती आहे ना ते सांगावं लागेल. वास्तव परिस्थिती जे खरं आहे ते खरं पण सांगावं लागेल. म्हणून हे विद्यार्थी जर सी टेट आणि टी ए टी जर पास झाले ना तर या विद्यार्थ्यांना एवढा फायदा होतो. नऊ ते दहा म्हणजे तुम्ही इकडे सहा ते आठकडे पण येऊ शकतात, म्हणजे तुमच्याकडे ऑप्शन वाढवा असतात. हां, आणि जर तुम्ही आता पास नाही तर तुम्हाला फक्त नऊ ते दहामध्येच तुम्हाला अडकून राहावा लागेल, तेवढ्याच जागांचा विचार करावा लागेल, तुम्हाला संस्थाच बोलावं लागेल आणि तुम्हाला पैसे पण तयार ठेवावे लागतील. बघा हा व्हिडिओ कसा वाटला. आणि अ-, अकरा ते बारा म्हणजे पी जी एम ए वगैरे एम एस सी वगैरे ह्या ज्या पात्रता असतात, पण इथे पण तुम्हाला माहिती आहे काय असतं, पैसाच लागतो. बघा सगळ्यात जास्त पैसा जर लागत असेल तर या याला लागत असेल, बरोबर आहे की नाही? हे काय सांगण्याची गरज नाही. आणि तुम्हाला एक सांगतो, आ-, यांना अजून सी ई टी आणि टी ई टी लागू नाही आहे, पण निर्णय केव्हा लागेल त्याच्यामुळे काय होतं, खूप विद्यार्थ्यांना मी सांगत होतो का अभ्यास करा, कारण एका दिवसात निर्णय लागला, काय करून घेणार, करून काय घेणार तुम्ही? त्याच्यामुळे समजा तुम्ही अभियोग्यता दिली आणि अभियोग्यता आता समजा तुम्हाला जानेवारीमध्ये किंवा मार्चमध्ये किंवा अभियोग्यता निघेल, अभियोग्यता निघेल आणि त्याच वेळा जर यांनी नियम लावून दिला का आता नववी दहावीचे जे शिक्षक असतील त्यांनी पण, अ, प-, उत्तीर्ण पाहिजे, मग काय करणार त्यावेळा? मग अशा समस्या निर्माण होऊ शकतात ना. त्याच्यामुळे काय होतं, एखादी गोष्ट आपल्याकडे राहिली ना ती वापरात नाही आली तरी चालेल, चालते, पण वापर आहे ना आपल्याकडे ती वस्तू नाही म्हणजे खूप वाईट वाटतं. त्याच्यामुळे अभ्यास कंटिन्यू करा आणि चा अभियोग्यतेचा पण ता-, सराव, सराव आतापासून सुरू ठेवा. एवढा व्हिडिओ कसा वाटला, माहिती समजली असेल तर नक्की आपल्या प्रतिक्रिया नोंदवा.